काढा त्याला डालका.
तर दावाला लावली नाही.
पा त्याच्यावरचा डालका काढ रे, काढ रे डालका.
पण जाणार नाही ना.
बाहेर पळल ते.
नाही पळत तिथल्या तिथं, नाही कुठं पळत मम्मी.
त्याला लय मस्त यायला येतात.
हा उचल उचल डालका, उचल. वंकार आहे इथं.
झोका बघा उठला. ए बाहेर जाशील,
नाही नाही वंकार, वंकार त्याला नाही कुठं जाऊन देत.
पळतो तो बाहेर. आ, आ, आ. बैल आहे बैल. ए मनीमो
हा खाली टाकू काय?
न हा तो टाक खाली.
बाहेर पळायला बघतो.
हा ठेव
हम्म.
नाही इथे
बुचडी वाटत कुठं?
ती, काढ काढ प्रीतम.
अरे थांब, नाही येत हातात.
हा
ती अंगावरती बसली ना की उमासा होतो.
गो काढली ना.
हात नाही
तुमचे हात कशाला लाल झाले?
अरे हो.
परकर येत नाही ती जाम रे.
<laughs> मस्ती करतोय. हाय जो
हा मारतो.
ती नाही मारत, शक्ती आहे ती.
कशी काढायची?
ए दोन मिनिटं दोन, हे दोन.
मला आधी टाकू दे बाहेर.
हा तर बरं तू काढ मम्मी.
नाही त्याच्या कानावर पण आहे उडते.
हा
मरत नाही वाटत ती.
हा
खाल्ले बघ किती ते खा- खाल्ला नडा पोट बघ.
ओंकार अशी थोडीशी सोड बघ, नाही तर.
नाही जाण बाहेर.
उड्या मारत
हा बाहेर जाय
बाहेर
जाईल.
बघ जरा, जराशी सोडून बघ.
नको, भेटणार नाही तो.
हा इथं थांबतोय मी.
बोकलत जाईल.
म्हणजे
वाड्यात बोकलेल पडेल.
बोकला
मग पडेल खाली गोड याच्यावर पाय करून.
नाही.
कुठे आहे अजून?
कुठं अजून मम्मी बघ ती गोचडी
तो दुधाची जाईल तिकडे.
बापरे बघ केवढे. आई काढायला
काढ काढा ते गोचडी नको ठेवून, नाही हैराण करेल तिला
एक काढले पाय. तेरा नाम क्या है? अरे थांब काढते.
कानावर कानावर आहे काना.
नंतर. ए नंतर मी काय करतो, नंतर मी ती पावडर आणून या खांबावर ठेवतो.
आई शपथ हो.
ही बघ कानाची माग.
रक्त काय खातात ना ते?
हा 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 काढ ते काढ.
या या कानाच्या मागे.
आता एक मारले काढून. थांब.
नंतर पावडर आणून ठेवू त्याच्यावर.
पावडर नाही, मला लिक्विड तो त्यांना लावायला.
मग
कानाची मागाय बाई एक.
थांब रे.
काय
हं?
हो
ते बघ कशी आणते माझे लाल नाही तरी.
काढ
काय झालं काय झालं?
उघड चांगलं उघड.
टालगा उघड त्याला, जाऊ दे त्याला, जाऊ दे.
टाक टाक डाल घेत जाऊ दे चल.
नंतर त्याला आणून ना पावडर टाकतो मी.
तिथं चार टाकते बिस्क्या
काय ताकद आहे त्याच्यात, मजबूत
हा
टाकत मग लय याला.
ताकद आहे.
दूध पितोय किती इथं याला.
ही बघ मोठ्या गुरांसारखी हाकते कशी ती.
तो बघ
हा
सोनीचा बघ शेण फॅन्टास्टिक झाली तिनं.
कब्बर दूध ओंकार.
अरे खायला जबरदस्त.
तू असा का बांधलास त्याला?
हं?
दुसरा बांध नाही तर हाय काय तिथं गवत बांध दुसरा. ओंकार तिला गवत दिस रे.
ही कुठली देते भाजीला? हं?
ओंकार या बांधाचा बघ हाय का इथं गवत कुठं तिला बांधायला?
फाटले वाटतं, असू दे. हो
आण पवन, ती पावडर आहे ना घरी आपल्या पाण्यात टाकायची, ती खांबा आणून ठेवू काय? नंतर आणून ठेवतो मी ती.
शेणकीत बेडो बघ एवढा आहे.
काय <laughs> पप्पा सोडतात आता गाईनं.
तो किडी खायला गेलाय.
हा थांब जरा, थांब आधी प्रीतम, थांब आधी जरा, वासरा नाही करत.
तुम्ही कशाला येतात इकडं? गायला सोडतायत ना इकडे येतो.
हा येऊ दे,
सोनी तिकडे जाते इकडं.
सोडतायत पप्पा गाईनं, सोडतायत आता पप्पा.
तेरा खाल्ला वेळा आणलाय, खाल्ला काढूया ना तेरा. कुठला
खाल्ला काढा, ए इथलं नको,
हे ह्याची येईल बघ का पाय.
येऊ दे येऊ दे पप्पा ना, मी इथं साईडला आहे,
ती पण भाजी आहे ना.
येऊ दे.
ते एक आली, एक ते एक आली.
काय आला तिला नाही ग, ते नंतर मी माझं तेरा झाला ना की खांबा आणून टाकतो,
अहो तो शेण काढलेला तो वर कापा.
मस्त स्वच्छता ठेवू त्याची. जायच्या अगोदर करतो मी तो पुण्याला. हा येऊ दे, मी आणतो बांध.
थांब, तिला जाऊ दे, सोनीला जाऊ दे.
ठीक आहे, थांब तिथे इथं इथंच थांबा, इथंच थांबा. ए थांबा वाय नो
जा जा.
ए
बघ पोट भरलेलं आहे तसाच आहे.
हो
बघा का आले किती उशिरा. बघा सोनीचा पोट बघा किती चालणार आहे ती. पण ती काय करल तरी पण तर ती लय वाढेल नाही राहणार.
चरल ती, तरी पण चरल ती बघ. हा हा बांध बारक्या वासराला, बारक्या वासराला बांध. ओंकार थांब, बांध वरती.
खा हा खा.
पण खातो काय तो? हा गवत काय करते मम्मी, गवत असं वरती बांधते, म्हणजे जो बारका वासरू हा छोटूकडा वास वासरू आता इथं खातो आमचा छोटू वासरू, छोटू मोटू इकडं तो बघ गवत बांधलाय तुला, हा घे, हा गवत खा, गवत खा तोपर्यंत आम्ही येतो.
चला चला तो खाली आहे.
हम्म खातो गावात. टाटा कर, टाटा कर.
आम्ही आता काढायला सुरुवात केली तेरा.
चारा त्याला चांगला बांधला नाही मम्मी.
दादा इला तर नाही पोर कापून तसं
हा
तुकडं पाडत पेरेस इला तर नाही.
हो थांब जावे, थांब त्याला सोडूया काय जरा आतल्यात.
इकडनं खाली ना जाईल तो, घाण होईल तो.
हा हम्म राहू दे,
इकडनं खाली ना कुठं पण बुचकालेल तो.
लय पळतो तो.
मग.